नमस्कार, हे झाड पीस लीलीचं आहे. ही पीस लीली वेगळ्या प्रकारची आहे. ही बुशी झाड आहे. हे एकाच कुंडीत एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं झाड आहे. हे इंडोर झाड आहे. हे ऑक्सिजन देण्याचं ह्या झाडाचं प्रमाण खूप चांगल्या पद्धतीने आहे. हे चांगल्या पद्धतीने सुंदर दिसतं पण. आणि हे झाड मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे गांधी भवन nursery. हे पारिजातकाचं झाड आहे. हे झाड डॉर्फ व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता, हे 1.5 ते 2 फुटाचं आहे आणि याला असंख्य फुलांनी भरून गेलेले आहे. पारिजातकाचं झाड 12-13 फूट झाल्याशिवाय फुलं देत नाही, पण ही डॉर्फ व्हरायटी असल्यामुळं याच्या ब्रांचेस तुम्ही बघू शकता, ह्या झाडाला फुलं किती आली. हे डॉर्फ झाड फक्त तुम्हाला गांधी भवन nursery मध्येच मिळेल.